नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्याच्या मनातील सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर या ठिकाणी सीझन चेंज होत आहे आणि दरवेळेस सीझन चेंज होत असताना सामान्य कुक्कुटपालक बांधव हा नित्यनियमानं R2B इंजेक्शनचा वापर करत असतो. पण आजच्या कंडिशनला सामान्य कुक्कुटपालक बांधवासमोर एक समस्या निर्माण झाली की आमच्याकडे असणारी कोंबडी व कोंबडी यांची संख्या खूप जास्त आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला R2B तर 100% द्यायचाच आहे, परंतु हा R2B इंजेक्शनद्वारा देण्याऐवजी जर पाण्याच्या माध्यमातून दिला तर चालतो का? म्हणजे R2Bचा वापर पाण्याच्या माध्यमातून केला तर त्याचा फायदा होतो अथवा नाही? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दिलं जाणार आहे. म्हणून व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की R2Bचा वापर इंजेक्शनच्या ऐवजी पाण्याच्या माध्यमातून केला तर चालतो काय? तर कुक्कुटपालक बांधवांना आपल्या सर्वांना माहीत आहे की मी जे खरं आहे ते सांगत असतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुणाला खुश करण्यासाठी या ठिकाणी डुप्लिकेट माहिती देत नाही. मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे खरं आहे ते तुमच्यासमोर सादर करणार, जे खरं आहे ते तुम्हाला समजावून सांगणार आहे. मग त्यातून तुम्हाला कसं पटतंय कसं वाटतंय याचा विचार करून आपण सर्वांनी R2Bचा वापर करायचा आहे. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता उत्तर देतो की R2Bचा वापर इंजेक्शनऐवजी पाण्याच्या माध्यमातून आपण करू शकतो का, आणि जर केला तर त्याचा फायदा आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होऊ शकतो अथवा नाही. तर सर्वात प्रथम आपल्याला या ठिकाणी R2B म्हणजे काय आहे हे प्रथम समजून घेणं गरजेचं आहे. कारण आजचा हा व्हिडिओ पाहणारे बरेचसे कुक्कुटपालक बांधव असे असतील की जे नवीन आहेत, जे प्रथमच या व्यवसायात उतरत आहेत. तर अशा कुक्कुटपालक बांधवांसाठी R2B काय प्रथम समजावून सांगतो.
R2Bला कुक्कुटपालनातील ब्रह्मास्त्र म्हटलं तरी देखील चुकीचं ठरणार नाही, कारण R2Bचा वापर हा वर्षातून 3दा केला जातो. R2Bचा वापर सीझन चेंज झाल्यानंतर केला जातो व नवीन सीझन सुरू होण्याच्या अगोदर केला जातो. बघा ना, आता जर बघितलं तर पावसाळा संपलाय आणि हिवाळा आता सुरू होणार आहे. तर अशा परिस्थितीत आपण 15 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबरच्या दरम्यान R2B करून घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण 15 जानेवारी ते 31 जानेवारीच्या दरम्यान R2B करून घ्यायला पाहिजे आणि आपण 1 जून ते 15 जूनच्या दरम्यान R2B करून घ्यायला पाहिजे. मग R2B जर या तीन आपण ब्लॉक्समध्ये करून घेतला तर आपला फायदा कसा होतो? तर लक्षात घ्या, R2B अशा पद्धतीचं व्हॅक्सिनेशन आहे की याचा जर वापर केला तर तुम्हाला सांगतो, कोंबड्यांच्या शरीराच्या आतमध्ये एक अशा पद्धतीचं सुरक्षा कवच तयार होते की ज्याच्यामुळे सीझन चेंज झाल्यानंतर जे काही रोग, जीवाणू, विषाणू कोंबड्यांवरती अटॅक करू शकतात ते अजिबात करत नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सहजासहजी आपली कोंबडी कोंबडा हा या ठिकाणी रोगांना बळी पडत नाही आणि आपल्या फार्मवर येणारे आजार 70 ते 80% या ठिकाणी कमी होतात. आणि R2Bमुळे एखादा स्पेसिफिक रोगच या ठिकाणी नष्ट होतो असं नाही, तर सगळ्या रोगांना रोखण्यासाठी R2B अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच कुठेतरी R2Bला एवढं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि शिवाय R2B फार महागसुद्धा नाही, कारण 1000 पक्ष्यांचा जर डोस असेल तर तो फक्त 195 रुपयाला, फार स्वस्त आहे, काय असं काही एवढं खूप महाग नाही. आता एवढा महत्त्वाचा डोस आहे तर मग आपल्याला द्यावाच लागणार. मग R2Bचा वापर करण्याची पद्धत कोणती आहे? तर R2Bचा वापर करण्याची पद्धत कशी आहे की बाबा 4 महिन्याच्या वरची कोंबडी किंवा कोंबड्या पकडा, त्याच्या पंखामध्ये आपण एकतर चरबीमध्ये 2 रक्तवाहिन्याच्या मध्ये इंजेक्शन द्या अथवा त्याला त्या ठिकाणी त्याची मांडी जी असते ती ओढा आणि चरबीमध्ये इंजेक्शन देऊन टाका. असं तुम्ही कोंबड्यांसाठी आणि पिल्लांसाठी करू शकतात. प्रमाण वेगळे वेगळे. 4 महिन्याच्या वरची कोंबडी कोंबडा असेल तर 0.5 ml आणि 1 ते 4 महिन्याच्या दरम्यानचं सर पिल्लू असेल तर 0.2 ml ही देण्याची पद्धत. आता मूळ मुद्दा हा आहे की बाबा आमच्याकडे क्वांटिटी खूप जास्त आहे, तर मग अशा परिस्थितीमध्ये R2Bचा वापर पाण्यातून करू शकतो का? तर लक्षात घ्या, या प्रश्नाचं उत्तर आहे R2Bचा वापर 100% आपण पाण्यातून करू शकत नाहीत. जर आपण असं केलं तर आपल्याला फायदा हा 5-10% होईल, पण नुकसान 90% होईल. म्हणून अशा परिस्थितीमध्ये मी मान्य करतो कुणाकडे 500 कोंबड्या, कुणाकडे 1000, कुणाकडे 2000 असू शकतात.
परंतु लक्षात घ्या, जेवढ्या जास्त कोंबड्या आहेत तेवढा मोठा तुमचा फार्म, तेवढा मोठा फार्म तेवढी मोठी रिस्क. मग एवढी रिस्क तुम्ही घेणार का? तर अजिबात घेऊ नका. R2Bचा डोस हा पाण्यातून दिल्याने फक्त डोस दिल्यासारखा वाटेल, त्याचा कसल्याही प्रकारचा फायदा आपणास या ठिकाणी होणार नाही. म्हणून R2Bचा डोस अजिबात पाण्यातून देऊ नका. फक्त तो या ठिकाणी चरबीतून इंजेक्शनद्वारे, एक तर पंखातून नाही तर मांडूतून द्या, ज्यामुळं आपला होईल खूप खूप फायदा. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, द्यायचा आहे म्हणून देऊ नका, आपण मनाभावातून डोस द्या, ज्यामुळं तुम्हाला फायदा होईल. आणि एक सांगतो, ज्यांनी R2Bचा डोस बळजबरी पाण्यातून दिला त्यांचं संकट टळलं नाही म्हणून समजा. म्हणून थोडा त्रास होऊ द्या. तुमच्याकडे 1000 पक्षी आहेत, तुम्ही काय करा, 100-100 पक्ष्यांना टिकमार्क करा, बाजूला करा, त्या पद्धतीनं रात्रीच्या वेळी देऊन घ्या. थोडा त्रास होईल, पण हा त्रास कोंबडी दगावण्याच्या त्रासापेक्षा अत्यंत कमी आहे. थोडासा त्रास होऊ द्या, 2-4 व्यक्ती मागवा, 100-200 रुपये प्रत्येकाला द्या आणि अशा पद्धतीनं R2B करून घ्या. पण पाण्याच्या माध्यमातून प्लीज देऊ नका, त्याचा जास्त फायदा तुम्हास या ठिकाणी होणार नाही. तर ही महत्त्वाची माहिती होती का नाही, स्वतःच्या मनाला विचारा. ही महत्त्वाची माहिती जर अचूक वेळी मिळाली तर आपलं किती मोठं नुकसान टळू शकते. आणि हीच महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सातत्यानं देतच असतो. आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर आपण सामील झालात तर आपल्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळत राहील, ज्यामुळे इतर कुक्कुटपालक बांधव जसे लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत तसे आपण सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. आणि आपली ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता असते. या ट्रेनिंगमध्ये पहिल्यांदा एका सब्जेक्टबद्दल लेक्चर असते, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती परिणाम कसा होणार व या परिणामातून आपण कोंबड्यांचा कशा पद्धतीने या ठिकाणी बचाव करायचा आणि ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा कमी राहू शकेल, याबद्दल मार्गदर्शन आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर व आठवडाभरात जेवढी प्रश्न निर्माण त्या सर्व प्रश्नांची उत्तरही दिली जातात. आणि त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की इतर दिवशी काही प्रश्न उपस्थित झाले तर दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान तुम्ही लखन सरांना कॉन्टॅक्ट करू शकता. 8421826262 या नंबरवर आणि प्रश्नांची उत्तरे मिळवू शकतात जर आपण रजिस्ट्रेशन केलं असेल तर. आता मग नशीब पालटणारे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करायचे कशा पद्धतीनं, तर काहीच नाही. यासाठी तुम्हाला 8421826262 या लखन सरांच्या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. त्यांना सांगायचे की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे तो पाठवतील. पण केव्हा, जेव्हा आपण 8421826262 या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड आणि 2 मोबाईल नंबर पाठवून द्या.
आणि आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो एवढं पाठवले की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर जो की 82650884 60 8265088460 असेल, बस हा पाठवतील. याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. आणि आमची 5 उद्दिष्टे ती एका ओळीत सांगतो. आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च 80% कमी करणे यासाठी मदत, आपल्या कोंबड्यांसाठी जबरदस्त आदर्श व मजबूत शेड कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत व कमीत कमी वेळात कसा निर्माण करायचा याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर आपल्यापाशी असणारी कोंबडी कोंबडा पिल्ले जे आहेत तर यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं वेळोवेळी लसीकरण करणं, लसीकरण करून जर आजार आला तर तो आजार ओळखून तात्काळ इलाज, ज्यामुळे मृत्यूदर कमी राहील. त्यानंतर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन याबद्दल सखोल मार्गदर्शन. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे, कशी करावी याबद्दल सखोल मार्गदर्शन. यानुसार जर एकंदरीत विचार केला तर आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण सहकार्य केलं जाईल आणि हे सहकार्य प्राप्त करून आपण अलगदपणे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. जर आपल्याला खरंच कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आजच नशीब पालटणारे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. याबरोबरच मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. हा ग्रुप मोफत आहे. या ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड व आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअपच्या मार्केटिंग ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल. तर ही होती संपूर्ण माहिती, ज्यात आपण आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेतलं की R2Bचा वापर इंजेक्शनऐवजी पाण्यातून केला तर चालतो अथवा नाही, तर अजिबात नाही. तर कुक्कुटपालनाबद्दल आपल्या मनात काही समस्या असतील तर पाठवत चालेल, या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता मनापासून आपल्या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त.